श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत गुरुदेवांचं महापरिवर्तन. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेव पालट होत आहेत. प्रथम पालट हे गुरुदेवांचं चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये गुरुदेवांचं तीन वेळेस पालट झालेलं दिसून येणार आहे. राशी कुंडलीतील भाग्यस्थानातनं गुरुदेवांचं गोचर सध्या स्थितीमध्ये सुरू आहे. अर्थात तुम्हाला नववा गुरु सुरू आहे. पुढचा जो गुरु असेल तो दहावा गुरु सुरू होणार आहे. राशी कुंडलीच्या दशम स्थानातनं मिथुन राशीतनं गुरुदेवांचं हे गोचर आहे. अर्थात तुम्ही शिक्षक वृंद आहात, तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी गुरुदेवाच्या कृपेने होणार आहे. गुरुदेवांचं हे महापरिवर्तन चौदा मे दोन हजार पंचवीस पासून अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रथम परिवर्तन आहे. गुरुदेव मिथुनेतनच गोचर करणार आहेत अठरा ऑक्टोबर पर्यंत. समजून घ्या, अठरा ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला काय काय विशेष फळ मिळणार आहे. दशमात गुरु आले की तुम्हाला स्थिर करतील, तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला सेट करतील. तो अत्यंत शुभ परिणामकारक फळ गुरूंनी दिलं. एखादा उच्च अधिकार, उच्च पद निर्माण करून देण्यासाठी शुभ स्थितीत गुरुदेव आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अधिकार प्राप्त करून दिल्यानंतर तुम्हाला त्या अधिकाराच्या जबाबदारीच्या नक्कीच जाणीव करून देणं, त्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याकडे तुमचा कल राहणं असे सुद्धा शुभ संकेत आणतील. म्हणजेच दशमातील गुरुदेवांचं शुभ फळ तुम्हाला हे मिळालं. दशमात गुरुदेव आले की तुमच्या हाताखालचे जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्याकडनं काम व्यवस्थित न होणं, कामात चुका होणं अशा काही गोष्टी घडून आणतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा मानसिक त्रास मिळू शकतो, होऊ शकतो. कारण दशमस्थान उद्योग व्यवसायाचं आहे. आपला उद्योग पुढे गेला पाहिजे, व्यवसाय सेट झाला पाहिजे, आपल्याला अपेक्षितपेक्षा जास्त उच्च स्तरावरती तो व्यवसाय घेऊन जाता आला पाहिजे, अशा महत्वाकांक्षा तुमच्या जागृत होणार आहेत. गुरुदेवांचं हे परिवर्तन झाल्यानंतर तुमचे जे कर्मचारी वर्ग आहे त्यांच्याकडनं जर व्यवस्थित कार्य न झाल्यास तुम्हाला चिडचिड होणं साहजिक आहे. पण त्या गोष्टीला सुद्धा कशा पद्धतीने तुम्हाला सामोरे जायचं आहे, ती गोष्ट कशी हाताळायची आहे हे तुम्हाला विशेष सांगण्याची आवश्यकता नाही, कारण तुमची बुधदेवांची रास आहे, तुमच्याच बुधदेवांच्या राशीतनच गुरुदेव गोचर करतात, त्यामुळे बुद्धी कुशाग्रतेने तुम्ही ती नक्कीच सिच्युएशन सांभाळणार आहात. त्याचबरोबर गुरुदेवांच्या तीन प्रमुख दृष्ट्या आहेत, पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी, नवमदृष्टी. धनस्थानावरती गुरुदेवांची दृष्टी आल्यानंतर तुम्हाला कुटुंबातील प्रमुख म्हणून तुम्ही आहात तर तुमच्यासाठी जबाबदाऱ्या वाढण्याचं काम गुरुदेवांचं आहे, ते ते नक्कीच करतील. गुरुदेव धनस्थानावरती दृष्टी होतात त्यावेळेस मोठ्या गुंतवणुकी करण्याकडे तुमचा कल वाढवतात, तुम्हाला गुंतवणुकी करण्यास प्रवृत्त करतात, हे शुभ फळ देतील. याबरोबरच गुंतवणुकी करताना सुद्धा तुम्हाला काही अंशी अडचणी आणून देण्याचं काम करू शकतात, अर्थात ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरुदेवांची स्थिती अशुभ आहे. त्यामुळे व्यवहार करायचा आहे, मोठा व्यवहार करायचा आहे तर नक्कीच तुमच्या गुरुदेवतेची कृपा तुमच्यावर आहे का, तुमच्या कुंडलीमधील गुरुदेवांची स्थिती उत्तम आहे का हे पहा आणि मगच मोठ्या गुंतवणुकी करण्यासाठी तुमचा पैसा इथे गुंतवा. त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे तर अशा वर्गाने सुद्धा तुमच्या पत्रिकेतील गुरुदेवांची स्थिती पाहणं गरजेचं आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ भावावरती गुरुदेवांची सप्तम दृष्टी येईल. या ठिकाणी गुरुदेवतेचीच रास आहे. मग गुरुदेव तुम्हाला काय विशेष फळ देतील तर स्वतःच्या राशीवरती जेव्हा गुरुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला चौथ्या घराचं अधिकाधिक सुख देतात. तुम्हाला सर्व प्रकारची सुखे प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेव नक्कीच तुम्हाला प्रयत्नशील करतील, महत्वाकांक्षी बनवतील आणि तुम्ही ते सौख्य प्राप्त करून घेणार आहात. मातृसौख्य, वाहन वास्तूचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा हे शुभ संकेताचा कालावधी संपूर्ण राहणार आहे आणि त्याचबरोबर वास्तू आणि वाहनाचं सुख सुद्धा प्रदान करून देण्यासाठी गुरुदेवतेची कृपा राहणार आहे. अर्थात जन्मलग्न कुंडलीमध्ये वास्तुयोग, वाहनयोग सुरू असेल तर या गुरुदेवतेच्या दृष्टीमुळे काय होईल तर तुम्हाला योग्य हवी ती वास्तू घेण्यासाठी गुरुदेवतेची कृपा होऊ शकते आणि त्याचबरोबर त्यासाठी लागणारा काही अंशी ऋण घ्यायचा आहे, कर्ज हवं असेल तर ते कर्ज सुद्धा प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवतेची कृपा राहणार आहे. त्याचबरोबर गुरुदेवतेची नवम दृष्टी जी आहे ती षष्ठ स्थानावर येईल. सहाव्या घरामध्ये असणारी कुंभ रास, अर्थात या ठिकाणी शनिदेवतेची रास आहे आणि शनिदेवतेच्या राशीवरती जेव्हा गुरुदेवतेची दृष्टी येते त्यावेळेस थोडेसे कष्ट करणं आवश्यक आहे किंवा कष्ट होणं साहजिक आहे. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करताय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय तर तुमच्यासाठी सुद्धा एक शुभ कालावधी आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीचा थोडासा ताण तुम्हाला जाणवू शकतो. स्पर्धक हितशत्रू तयार होऊ शकतात, त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला षष्ठ स्थानावरती गुरुदेवांची दृष्टी आल्यामुळे थोडीशी स्थूलता वाढू शकते. व्यायामाकडे आणि आहाराकडे विशेष लक्ष द्यावं या माध्यमातून सूचना देऊ इच्छिते, कारण गुरुदेवांची दृष्टी ज्यावेळेस षष्ठावर येते त्यावेळेस तुम्हाला थोडीशी तब्येत वाढणं साहजिक आहे. तब्येत वाढते आणि त्याचबरोबर तुम्हाला काही अंशी पोटाचे विकार सुद्धा जाणवू शकतात. त्याचबरोबर शरीरातील गुडघ्या आणि त्यानंतर पाय पावलं या संदर्भामध्ये ताण जाणवू शकतो, तर त्या माध्यमातून सुद्धा विशेष काळजी घ्यावी. षष्ठ स्थानामध्ये असणारी कुंभ रास शनिदेवतेची रास, त्यामुळे नक्कीच तुम्हाला गुडघे आणि पाय पावले या संदर्भातील तक्रारी वाढू शकतात. ज्यांना त्रास आहे गुडघेदुखीचा त्यांनी त्यांचा आहार आणि व्यायाम आणि त्याचबरोबर तुमचे काही मेडिकल ट्रीटमेंट सुरू आहे तर त्याकडे सुद्धा विशेष लक्ष द्यायचं आहे. काळजीने सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. संपूर्ण वर्षभरासाठी हा तुम्हाला सल्ला राहील. त्यावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवहार पाहतो आणि त्या दृष्टीने सुद्धा उत्तम कालावधी सुरू होत आहे. अठरा ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला एखादा मोठा व्यवहार तुमच्या हाती लागणार आणि त्या माध्यमातून नक्कीच आर्थिक प्रगती करून घेता येणं असे शुभ संकेत आहेत. आता आपण समजून घेतलं गुरुदेवांच्या प्रत्येक स्थानावरती दृष्टी आल्यामुळे तुम्हाला काय फळ मिळणार आहे. चौदा मे नंतर तुम्हाला हे फळ प्राप्त होणार आहे. नक्कीच गुरुदेवतेची उपासना करणं किती आवश्यक आहे, कारण काही अंशी गुरुदेव तुम्हाला आरोग्यासाठी तक्रारी निर्माण करून देणार आहे. जबाबदाऱ्या वाढवणार म्हणजे म्हटल्यानंतर तुम्हाला चिडचिड होणं साहजिक आहे. मग मानसिक स्वास्थ्य प्राप्त करून घ्यायचंय, चिडचिड कमी करून घ्यायची आहे तर गुरुदेवतेची उपासना करा. दत्त महाराजांचं नामस्मरण करू शकता, स्वामी समर्थांचं करू शकता, इष्टदेवतेचं तुमच्या कुठल्याही नामस्मरण करू शकता. कारण देवतेचं फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर गुरूंचीच सेवा करणं आवश्यक असतं.
गुरूंच्या सेवेच्या माध्यमातून जा, नक्कीच तुम्हाला उत्तम आरोग्य, यश संपादन होईल आणि त्याचबरोबर उच्च अधिकार पदे प्राप्त होतील. नवीन नोकरी करणाऱ्या वर्गासाठी सांगू इच्छिते, नोकरीची संधी प्राप्त होणार आहे. चौदा मे नंतर नक्कीच प्रयत्नशील राहा, तुम्हाला नोकरी मिळू शकते. विवाहाच्या कार्याला जोरदार सुरुवात करा, कारण गुरुदेवांचं महापरिवर्तन झाल्यानंतर सप्तम स्थानावरती गुरुदेवांची दृष्टी जरी नाही आली तरी सुद्धा सप्तम स्थानामध्ये गुरुदेवतेची रास आहे, म्हणजेच गुरुदेव तुम्हाला हे पुण्यफळ नक्कीच देऊ शकतील. अर्थात त्यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये गुरूंची स्थिती उत्तम असेल तर विवाहाचं कार्य संपन्न सुद्धा होऊ शकतं. दहाव्या गुरुमध्ये विवाह कार्य संपन्न होतं. याचबरोबर तुम्हाला जी इच्छा आहे, एखादी इच्छा सुप्त इच्छा असते एखाद्याला की आपल्याला अमुक कार्य करायचे, खूप वर्षापासून इच्छा आहे पण ते होत नाहीये, तर अशा वर्गांना सांगू इच्छिते तुमच्या सुप्त इच्छा, एखादं महत्वपूर्ण एक मोठं स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण करून देण्यासाठी सुद्धा दशमस्थानातील गुरुदेवांचं परिवर्तन शुभ म्हणता येईल. गुरुदेवतेचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर गुरु ज्यावेळेस पालट होतात त्यावेळेसचा जो पुण्यकाळ आहे त्या कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. त्याचबरोबर चौदा मे रोजी पूर्व पूर्ण दिवसभर तुम्ही दानधर्म करू शकता किंवा चौदा मे नंतर कुठल्याही एखाद्या गुरुवारी तुम्ही दानधर्म करू शकता. मग ते दान कोणतं द्यावं ते समजून घेऊयात. ताम्रदान द्यायचं आहे. ताम्रदान देणं म्हणजेच तुम्हाला तांब्याची वस्तू कुठल्याही गुरुजींना द्या किंवा एखाद्या दत्त मंदिरामध्ये द्या. तुमच्या हातनं ती वस्तू दान दिल्यानंतर तुम्हाला पुण्यफळ नक्कीच प्राप्त होऊ शकतं. पण समजून घेतलं चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेवतेचं पालट झाल्यानंतर तुम्हाला कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. त्याचबरोबर आपल्याच या युट्यूब चॅनलवरती राहुदेव सुद्धा परिवर्तित होत आहेत अठरा मे रोजी. तर यांचं परिवर्तन तुमच्या जीवनात किती विशिष्ट असेल किंवा त्यासाठी तुम्हाला कुठली उपासना करणं आवश्यक आहे का याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती अपलोड केलेली आहे, तीही जाऊन समजून घ्या, माहिती घ्या. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.